हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा झटपट होणारा हॉटेलसारखा व्हेज फ्राईड राईस घरच्या घरी बनवून पोटभर खाण्याचा आनंद घ्या. त्याच्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. अर्धा किलो अख्खा बासमती तांदूळ, कट केलेली कांदापात एक वाटी, कट केलेला कोबी एक वाटी, कट केलेला गाजर एक वाटी, कट केलेलं फ्लावर अर्धी वाटी, कट केलेलं बीन्स अर्धी वाटी, ग्रीन पीस अर्धी वाटी, सिमला मिरची अर्धी वाटी, ओला कांदा पाव वाटी, उभा कट केलेला कांदा अर्धी वाटी. सगळ्यात पहिला तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून झाल्यानंतर पाणी घालून पंधरा मिनिटं भिजत ठेवायचा. पंधरा मिनिटानंतर तांदळातील पाणी काढून चाळणीवर नितळत ठेवायचा. भात शिजवून घेण्यासाठी गॅसवर पातेलं ठेवून त्या पातेल्यात तांदळाच्या चार पट पाणी घालायचं. म्हणजे दोन ग्लास तांदूळ असेल तर आठ ग्लास पाणी घालायचं. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं, थोडा लिंबू पिळायचा. तेल घातल्यामुळं भात मऊ जसाच्या तसा राहतो. तसेच लिंबू घातल्यामुळे भाताचा रंग पांढरा शुभ्र राहतो. दोन चमचे मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर नितळत ठेवलेला तांदूळ घालायचा. हा तांदूळ आपल्याला नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपला भात छान शिजला आहे आणि तांदळाचे तुकडेसुद्धा झाले नाहीत. आता कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की पाव वाटी बारीक कट केलेला लसूण घालायचा, अर्धा चमचा कट केलेलं आलं घालायचं. दोन्हीसुद्धा एखाद मिनिटभर परतून घ्यायचं. आता पहिला ओला कांदा घालायचा, तो सुद्धा थोडा वेळ परतून घ्यायचा. नंतर कांदा घालायचा. दोन्हीसुद्धा कांदा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये सर्व भाज्या घालायच्या आहेत. पहिला सिमला मिरची घालायची, कोबी घालायचा, गाजर घालायचं, बीन्स घालायचं, ग्रीन पीस घालायचं. हे सर्व दोन मिनिटं तेलात चांगलं परतून घ्यायचं. फ्लावर घालायचा. घातलेल्या सर्व भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या.
चवीनुसार मीठ घालायचं. आपल्याला या सर्व भाज्यापुरतंच मीठ घालायचं आहे, कारण आपण भात शिजवताना मीठ घातलं आहे. पाव चमचा मिर पावडर घालायची आणि सर्व मिक्स करून झाकण ठेवून एक ते दोन मिनिटं वाफ देऊन घ्यायची. दोन मिनिटांनी झाकण काढून यामध्ये शिजवून घेतलेला भात घालायचा. अर्धा किलो तांदळासाठी तीन चमचे सोया सॉस आणि तीन चमचे रेड चिली सॉस घालायचा. तरी सॉसचं प्रमाण तुम्ही तुम्हाला आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि रेड चिली सॉससुद्धा तुम्ही तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तेवढं घालू शकता. दोन चमचे व्हिनेगर घालायचं. सर्व मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा. आता सर्वात शेवटी घालायचं ते म्हणजे कांदापात. कांदापात घातल्यामुळे फ्राईड राईस दिसायलाही सुंदर दिसतो, तसाच चवीलाही अप्रतिम लागतो. तयार झाला आहे मस्त टेस्टी घरच्या घरी फ्राईड राईस. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने फ्राईड राईस बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.